Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्याकडून अफूची शेती. धाराशिवमधील उपतालुका प्रमुखाने कांद्याबरोबर लावले अफू. पदाधिकाऱ्याच्या प्रतापानंतर Omraje निंबाळकरांचाही मोठा निर्णय. धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यात अफूची शेती केल्याचं उघड झालंय. मात्र अफूची शेती करणाऱ्याचं नाव उघड होताच सगळ्यांना धक्का बसला. Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेचे वाशी उपतालुका प्रमुख Samadhan Ughade यांनी दशमेगावमधील शेतात कांद्याबरोबर अफूची लागवड केली आहे. गोपनीय माहिती मिळताच पोलिसांनी धाड टाकत कारवाई केली. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनीच ही अफूची लागवड केल्याची माहिती पोलिसांना दिल्याचं कळतंय. पोलिसांनी या कारवाईत चारशे किलो अफूची बोंड आणि फुलं जप्त केलीत.
काल धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील दसमेगाव येथे अफूची लागवड झालेली आहे अशी आम्हाला एक माहिती प्राप्त झाली होती. त्या माहितीची शहानिशा करून त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पी I Vinod Ijapwar यांना मी सूचित केला होता आणि त्याची शहानिशा करून त्यांनी असं माहिती असं मिळाला की तिथे अफूची लागवड झालेली आहे. त्यावरती एन डी पी एस कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली. त्या कारवाईमध्ये चारशे किलो अफूचे बोंड आणि फूल असे आम्हाला मिळाले, ज्याची बाजारची किंमत कमीत कमी सेव्हन्टी टू लाख्स लॅक्स अशी आहे. त्यामध्ये कारवाई केल्या.
या घटनेनंतर धाराशिवमध्ये राजकारण रंगण्याची शक्यता आहे. तुळजापुरातील ड्रग्ज प्रकरणावरून Omraje निंबाळकरांनी पिंटू गंगणेसह आमदार राणा पाटलांना सळो की पळो करून सोडलं होतं. आता त्यांच्याच पक्षातील पदाधिकाऱ्यांनी अफूची शेती करणं ओमराजेंसह ठाकरेंच्या शिवसेनेची कोंडी करणार आहे. त्यामुळेच ही कारवाई होताच ओमराजेंनी पोस्ट करत भूमिका स्पष्ट केली आहे. Samadhan Ughade यांनी स्वतःच्या शेतामध्ये अफूची लागवड केल्याप्रकरणी पोलिसांनी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली आहे. त्यांच्या या बेकायदेशीर कृत्यामुळे पक्षाची प्रतिमा मलिन झाली असून संघटनेच्या शिस्तीला धक्का बसलाय. पक्षाच्या विचारसरणीला आणि शिस्तीला बाधा आणणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या कृत्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात कधीही थारा नाही. त्यामुळे माननीय पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार Samadhan Ughade यांची पक्षातून तात्काळ हकालपट्टी करण्यात येत आहे, अशी घोषणाच ओमराजेंनी पत्रक काढत केली आहे. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणानंतर धाराशिवमध्ये चांगलंच रान पेटलं होतं. आता पोलिसांनी या अफू प्रकरणात कारवाई करत कायदेशीर प्रक्रिया केली आहे. पण धाराशिवमधील वातावरण पाहता या अफू प्रकरणावरून राणा पाटील आणि ओमराजेंच्या गटात पुन्हा एकदा वार पलटवार सुरू होण्याची शक्यता आहे. धाराशिवहून गणेश जाधवसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.